नमस्कार, मी Nita Surve परत एकदा स्वागत करते तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत उन्हाळ्यामध्ये सकाळी कोणतं डिटॉक्स ड्रिंक घ्यावं, शिवाय दिवसभर आपण कोणतं डिटॉक्स वॉटर पिऊ शकतो. एकदम साध्या सोप्या अशा साहित्यात हे डिटॉक्स वॉटर आणि डिटॉक्स ड्रिंक बनणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
इथे मी एक टोप घेतला आहे आणि त्यामध्ये घेतला आहे एक ग्लास पाणी. यामध्ये घालायची आहेत आपल्याला कढीपत्त्याची सात आठ पाने. त्याच्या दांडीसकटच वापर करायचा आहे. अशी सुकलेली दांडीसुद्धा चालेल, म्हणजे सुकलेली पानंसुद्धा चालतील. कढीपत्ता ज्या पदार्थांमध्ये वापरला जातो त्याची चव वाढवतो, पण आरोग्यासाठी त्याचे अनेक फायदे आहेत.
कढीपत्ता हा शरीराला थंडावा देतो.
कढीपत्त्यात असलेल्या कार्बाझोल अल्कलाइड्समध्ये लठ्ठपणाविरोधी गुणधर्म असल्याचे मानले जाते. कढीपत्त्याच्या सेवनाने हृदयविकाराचा धोका कमी होतो, कोलेस्ट्रॉलची पातळी कमी करण्यासाठी याची मदत होते. आयुर्वेद सुचवतो की कढीपत्त्यात सौम्य रेचक गुणधर्म आणि पाचक एन्झाईम असतात. ते तुमच्या आतड्याची हालचाल सुधारू शकतात, त्यामुळे पचनास मदत होते. यामध्ये आपण घालणार आहोत अर्धा टेबलस्पून बडीशेप. मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि ह्याचा रंग बदलेपर्यंत हे मिश्रण हे आपल्याला उकळवायचं आहे.
अशा रंगाची म्हणजे थोडी पिवळसर हिरवट अशी बडीशेप वापरावी. बडीशेप ही थंड असते, जी पोटाला थंड ठेवते व पोट कमी करण्यास मदत करते. उन्हाळ्यामध्ये अपचन, पोटावर सूज व पित्त यासारखे त्रास होतात, त्याच्यामध्ये फायदेशीर आहे.
रंग बदलेपर्यंत हे जे पेय आहे ते चांगलं आपण उकळवून घेऊया. जास्त आटवायचं नाही, चांगली उकळी आली एक दोनदा की गॅस बंद करूया. थोडंसं कोमट असताना याला गाळून घेऊया. उन्हाळ्यातील सकाळचे आपले डिटॉक्स ड्रिंक तयार झाले. तर उन्हाळ्यात एक महिन्याला कंटिन्यू घ्या, नंतर बंद करा सात आठ दिवस. नंतर तुम्ही दुसरे डिटॉक्स ड्रिंक उन्हाळ्यासाठी बऱ्याच रेसिपी येतील ते घेऊ शकता किंवा सात आठ दिवसाच्या गॅपने याला परत सुरू करू शकता. आता बनवूया डिटॉक्स वॉटर. तर इथे मी घेतलं आहे एक सफरचंद, कढीपत्त्याची एक दांडी, सात आठ कढीपत्त्याची पानं असलेली आणि थोडीशी कोथिंबीर. इथे मी सफरचंद अर्ध वापरणार आहे. कढीपत्त्याची पानंसुद्धा आपण बारीक बारीक करून घेऊया आणि कोथिंबीरसुद्धा आपण बारीक बारीक करून घेऊया.
इथे मी हे डिटॉक्स वॉटर काचेच्या बॉटलमध्ये बनवत आहे. तर असं नाही की काचेच्याच बॉटलमध्ये बनवलं पाहिजे, तुम्ही घरी आहात तर जगमध्ये, तांब्यामध्ये पण एक लिटर बनवायचं आहे. ओके, आता मला हा यूट्यूब व्हिडिओ बनवायचा आहे आणि तुम्हाला प्रेझेंटेशन करायचं आहे, दिसलं पाहिजे बॉटलमध्ये जिन्नस, म्हणून मी काचेची बॉटल घेतली आहे. आणि ऑफिसला तुम्ही जाताय तर चांगल्या क्वालिटीचं प्लास्टिक म्हणजे पाच नंबर क्वालिटीचं प्लास्टिकची बॉटल असावी. तर ह्याच्यामध्ये सगळ्यात प्रथम आपण कढीपत्ता घालूया, कोथिंबीर घालूया. सफरचंदच घेतलं पाहिजे असं काही नाही, तुमच्या घरात जे काही उपलब्ध असेल ती फळं घेऊ शकता. जी आता गरमीच्या ऋतूमध्ये उपलब्ध असतात फळं बाजारात सहजपणे, जी स्वस्त असतात फळं ह्या ह्या ऋतूची, तर ती तुम्ही घेऊन हे डिटॉक्स वॉटर बनवू शकता. बॉटलला व्यवस्थित हलवून घेऊया आणि दोन तास ही बॉटल अशीच ठेवायची आणि दोन तासानंतर हे पाणी पियायला घ्यायचं. लक्षात असू द्या, तुम्हाला एक लिटर पाण्यामध्ये बनवायचं आहे आणि दोन तासाच्या नंतर पुढे तीन तासात हे पाणी संपवायचं. आतले पदार्थसुद्धा तुम्ही खाऊ शकता. या व्हिडिओमधील डिटॉक्स वॉटर जर तुम्ही घेता तर एकच डिटॉक्स वॉटर तुम्हाला महिनाभर घ्यायचं आहे, त्याच्यानंतर बंद करायचं सात आठ दिवस, मग दुसरं डिटॉक्स ड्रिंक किंवा डिटॉक्स वॉटर तुम्ही सिलेक्ट करू शकता. जर सकाळचं तुम्ही डिटॉक्स ड्रिंक घेताय तर तेच घ्यायचं आहे, म्हणजे दोन्ही एकदम घ्यायचे नाहीत. किंवा मग हप्त्यातून चार दिवस डिटॉक्स ड्रिंक घेऊ शकता आणि चार दिवस डिटॉक्स वॉटर घेऊ शकता.
तुम्हाला सुद्धा या सखीप्रमाणे घरी राहून वजन कमी करायचे असेल, फॅट लॉस करायचं असेल तर माझ्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जा, तिथे विविध व्हिडिओ बनवलेले आहेत. त्याच्यात महत्त्वाची माझी weight loss journey part one पहा, त्याच्यानंतर पार्ट टू पहा ज्याच्यामध्ये डाएट सांगितलेलं आहे आणि प्लेलिस्टमध्ये विविध व्हिडिओ आहेत, कोणत्या गोष्टी करायच्या कोणत्या गोष्टी नाही करायच्या, त्या अभ्यासा आणि सुरू करा तुमची fat loss journey. Fat loss करणे, वेट लॉस करणे हा एक असतो प्रवास आणि त्या प्रवासात हवं असतं एक मोटिवेशन, एक प्रेरणा. त्यासाठी तुम्ही माझा फॅट लॉस मोटिवेशन ग्रुपसुद्धा जॉईन करू शकता, जो की अतिशय फ्री आहे. बऱ्याच सखी त्या जॉईन करतात, स्वतःवर काम करतात आणि स्वतःमध्ये या प्रकारचं ट्रान्सफॉर्मेशन आणतात, बदल आणतात. शिवाय तुम्हाला घरी राहून व्यायाम करायचा कंटाळा येत असेल तर तुम्ही माझ्यासोबत क्लाससुद्धा जॉईन करू शकता. त्याची माहिती हवी असेल तर तुम्ही मला व्हॉट्सअप करू शकता. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा नक्की करा. धन्यवाद.